वजन कमी करण्यासाठी शेंगदाणे फायदेशीर हे तुम्हाला माहिती आहे का? कोणतेही अन्न अतिरिक्त चरबी किंवा वजन कमी करण्याचे साध्य ह्याला मदत करू शकत नाही. परंतु काही अन्न घटक जर तुम्ही आहारामध्ये वापरले तर तुमचे वजन आटोक्यात राहण्यास नक्कीच मदत होते आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा उल्लेख करू शकतो. कारण शेंगदाणे हे असे आहेत की पौष्टिक आणि किफायतशीर आणि त्याच्यामुळे लवकर पोट भरणारे, अनुभव येणारा पोट भरल्याचा आणि याशिवाय ऊर्जा देणारे असं आहे. आणि जर तुम्ही हे योग्य प्रमाणात खाल्ले तर तुमचे वजन नक्कीच आटोक्यात राहील. संतुलित आहाराचा भाग म्हणून शेंगदाणे आपले वजन कमी करू शकतात. त्याच्यामध्ये प्रथिनं आणि निरोगी चरबी आणि फायबरयुक्त असे हे शेंगदाणे जर प्रमाणात खाल्ले तर शरीरातील एकूण उष्मांक ह्या प्रथिने आणि फायबरमुळे कमी होतो. याशिवाय शेंगदाणे खाल्ल्याने पोट भरल्याचे आपल्याला जाणवते आणि सतत भूक लागण्याची जी भावना असते तीसुद्धा कमी होते. परंतु शेंगदाणे खाताना अतिरिक्त शर्करा किंवा मीठ घातलेले शेंगदाणे न खाता शेंगदाणे असेच तुम्ही खा. जर तुम्ही उकडून खात असाल तर त्याचे जास्त फायदे तुम्हाला मिळतील. शेंगदाणे तुम्ही पोहे, उपमा, चटण्या किंवा पीनट बटर जे आपण घरी बनवतो अशा पदार्थामधून तुम्ही खाल्ले तर चालतील, परंतु त्यातून मिळणाऱ्या कॅलरीमुळे ते प्रमाणात सेवन करणे हे कधीही योग्य.